नमस्कार, माझे नाव व्यंकटेश धनाजी भुंगुरे, गाव पिंपळगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. Mobile number 9767992480. Dhanashree crop सोल्युशनचे वापरलेले प्रोडक्ट 1448, 4037, परत नोव्होटेक प्रो 14-7-14, परत क्विकॉन कवर बोरो. पहिल्या दोन सेटिंग स्प्रेमध्ये क्विकॉनचा वापर केला. क्विकॉनमुळे शेंडा फुगवण व पॉईंटला फरक पडला व आणि बेसल डोसमध्ये 14-7-14चा वापर केला. त्याच्यामुळे शेंडा चालला, फुगवण व्यवस्थित झाली. परत फुगवणीला 4037चा उपयोग केला. त्या 4037मुळे फुगवण व्यवस्थित झाली व पॉईंट पण मिळाला. प्रत्येक जीएच्या सेटिंग स्प्रेमध्ये केल्प आणि कवर बोरोचा वापर करतो. त्याच्यामुळे कवर बोरो वापरल्यामुळे घड लुसलुशीत व व्यवस्थित राहतात.